आदिवासी आरक्षणातून धनगर जातीला आरक्षण देऊ नये व सुप्रीम कोर्टाने दिलेल्या पदभरती निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करावी. आदिवासींचे खोटे जात प्रमाणपत्रावर नोकरी लागलेल्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत दाखल करावे व आदिवासींची प्रलंबित भरती तात्काळ करावी या समस्या घेऊन आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीने एकदिवसीय धरणे आंदोलन केले आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थी लाखोंच्या संख्येने जाऊन मंत्रालयाच्या वर जाऊन आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी दिला.
वाशिमवरून आलेले आहे आणि हे इथे सर्व आदिवासी आरक्षण अ, मध्ये जे घुसखोरी चाललेली आहे धनगर समाजाची अ, समाजाची, ज्यांना धनगर आणि अ, धनगर आणि धांगड याच्यामधला फरक नाही समजत आहे. आतापर्यंत जे धनगर होते आता ते आदिवासी म्हणून अ, त्या- त्यांचं स्थान मागत आहे. पण हे पहिले जर असलं असलं असतं तर मग ते आतापर्यंत काय करत होते, कुठे होते आतापर्यंत? आणि ज्या जा-, अ, ज्या जातीतनी त्यांना आरक्षण पाहिजे त्या जातीला म्हणतात की बा, अ, आदिवासींची काय अवकात आहे म्हणून. आणि, आणि खरंच ते, अ, आदिवासी आरक्षणासाठी पात्र आहे का? ज्याला आदिवासीचा, अ, काय म्हणते मूल हेच माहीत नाही, हक्कच माहीत नाही काय आहे, कुठून आले, कसे आले ते. आणि आता फक्त ते फक्त लालूसेपोटी आणि आमच्या जागा बळकावण्यासाठी, आमचे हक्क त्यांना मिळण्यासाठी ते याच्यातनी घुसखोरी करत आहे. आणि आम्ही इथे आमच्या हक्कासाठी जमलेलो आहे. आम्हाला बारा हजार पाचशेची भरती झालीच पाहिजे, कारण की आमचे पूर्ण विद्यार्थी त्याची वाट पाहून आहेत. अनेक वर्षापासून विद्यार्थी अनेक वर्षापासून विद्यार्थी खूप प्रयत्न करत आहे, पण त्यांना यश मिळत नाही, कारण की आदिवासींच्या जागा, अ, जागा ज्या आहे ते बोगस आदिवासी प्रमाणपत्र घेऊन, अ, त्यांनी आमच्या जागा बळकावल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत आणि आमचे हे, अ, सरकारला ऐकावंच लागेल.
गेल्या दीड महिन्यापासून धनगर समाज हा आदिवासी आरक्षण मागत आहे आणि आरक्षण मागण्याची पद्धत म्हणजे त्यांची अशी आहे का ते म्हणतात आदिवासी, आम्ही ऑलरेडी आदिवासी आहात, म्हणजे धांगडला ते धनगड म्हणतात. म्हणजे धनगड या देशामध्ये उपस्थित जमात नाही आणि जाती नाही आहे, देशामध्ये उपस्थित नाही आहे, तरी ते म्हणतात का आम्ही धनगर म्हणजे धांगड आहे. हा अक्षरशः मूर्खपणा त्यांनी महाराष्ट्रामध्ये लावला आणि महाराष्ट्रातील आदिवासी समाजाला टार्गेट करण्याचं त्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि सरकारही त्यांच्या बाजूने आहे. कधी कधी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राहताना विचार कर-, विचार पडलेला आहे का महाराष्ट्रामध्ये धनगर, मराठा, ओबीसीत राहतात का? इथं आदिवासी राहत नाही का? इथं दलित राहत नाही का? इथं कोणी वडर समाजात राहत नाही का? बेलदार समाजात राहत नाही का? त्यांची कोणीही बाजू मांडत नाही. म्हणजे अक्षरशः जातीवादी हे सरकार आहे आणि हे सरकार म्हणते का आम्ही तुमच्यासाठी आरक्षण देऊ, आम्ही असा जी आर काढू. हा अक्षरशः मूर्खपणा आहे. त्याच्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. आमचे काल झिरवळ साहेब आणि मिळून तीन आमदार यांनी वरतून उड्या मारल्या का पेसा भरती झाली पाहिजे, परंतु त्याच आमदारांना मी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून का दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला पंचावन्न हजार पदभरती तुम्ही लवकरात लवकर करा.
परंतु अजूनपर्यंत तरी इथल्या सरकारने पदभरती केली नाही. आमचे बेरोजगार तरुण एम ए बी एड झाले, अजूनपर्यंत नोकऱ्या लागल्या नाही. आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही. आमच्या ज्या नोकऱ्या खोटे सर्टिफिकेट ज्या लोकांनी बळकवल्या, आम्ही त्यांच्या नोकऱ्या मागतो ज्या सुप्रीम कोर्टमध्ये त्यांना काढून टाका. त्यांना संरक्षण देण्याचं काम हे सरकार करत आहे. उलट पेसा भरती मानधनावर करा. मानधनावर का बरं बा? पाचवी अनुसूची सहावी अनुसूचीनुसार मानधन पद्धतच नाही आहे. तरी आमच्या समाजाला, आमच्या नेत्याले, इच्छा राजकारणी लोकांनी सरकारनं मूर्ख बनवलेला आहे. त्यामुळे आज निषेधार्थ आम्ही त्यांच्या निषेध आंदोलन ठेवलेलं आहे. हा एका दिवसाचा निषेध आंदोलन आहे. अगर सरकार ध्यानावर येत नसल तर लोकसभेमध्ये जसा आम्ही त्याला झटका दिला तर विधानसभेमध्ये कसा झटका द्यायचा हे त्यांनी लक्षात घ्या. आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये कोणी घुसखोरी केली तर ते आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आज युवा शांततेनं बसलेला आहे, उद्या युवा मंत्रालयाच्या हजार विद्यार्थी उडी मारतील.
देशामध्ये, त्या महाराष्ट्रामध्ये तो आपला आत्मा कोणाच्या हक्काचा अधिकार मागत नाही. कधी कोणासाठी आमचं जास्त आरक्षण वाढवून द्या हे कधी मागत नाही. आम्ही आदिवासी विरोधक असलेला अदर समाज हा वारंवार आदिवासीचं आरक्षण मागतो, आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करतो, आदिवासीचे खोटे सर्टिफिकेट घेऊन नोकऱ्या बळकवतो आणि सरकार त्यांना मानवतावादी म्हणून घोषित करते.
आंबेडकरांचा.
A S news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.